नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता जे आम्ही नवीन परत परत म्हणतो आहोत की Analyser चं ॲप डाउनलोड करा. आजचा विषय जरा वेगळा आहे. एकशे चार भारतीय अवैधरित्या जे अमेरिकेमध्ये घुसखोरी करून बसलेले होते, त्यांच्याकडे कुठलीही अधिकृत अशी कागदपत्र नव्हती. असे तिथे जे शेकडो, अक्षरशः लाखो जे अवैध असे नागरिक आहेत त्यांना देशाबाहेर काढून देण्याची मोहीम अमेरिकेनं चालवलेली आहे. त्याच्यातले जे भारतीय होते त्याच्यापैकी एकशे चार जणांना अमेरिकेच्या लष्करी विमानाने अमृतसरच्या विमानतळावरती <clears throat> दोन दिवसापूर्वी आणून सोडले. आता खरं तर काही विषय जे असे असतात, विशेषतः आंतरराष्ट्रीय पातळीवरची, त्याच्यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण आणायची गरज नसते. हे सगळं माहीत असताना वारंवार अशा पद्धतीचे नको ते विषय उचलल्याच्या नंतर त्याचा फायदाही होत नाही, राजकीय काही होत नाही हे पण कळत असताना तरीही विरोधी पक्षांकडून आणि तथाकथित सगळे लिब्रांडू विद्वान पत्रकार सगळे ह्यांनी तो विषय ज्या पद्धतीनं लावून धरला म्हणजे कमाल आहे. खूप घाण घाण शिव्या माझ्या तोंडामध्ये यायला लागल्यात, पण ते देणं शक्य नाही सभ्यतेची मर्यादा असल्यामुळे. जेव्हा आपल्या भारतामध्ये रोहिंगे मुसलमान घुसतात तेव्हा त्यांचं कौतुक करणारे हे सगळे लोक, त्यांच्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठवणारे लोक, सर्वोच्च न्यायालयाने प्रशांत भूषण सारख्यांच्या थोबाडीत मारल्याच्या नंतर तरी सुद्धा अजून यांना शहाणपण आलेलं नाही. जेव्हा आपण आपल्या देशामध्ये घुसलेल्या इतर नागरिकांच्या संदर्भामध्ये कडक कारवाई करतो, तर आपल्या देशातले जर कोणी दुसरीकडे घुसले असेल त्यांच्या बाबतीत तिथे कडक कारवाई होणे ह्याला गैर काय? आंतर म्हणजे ह्या लोकांनी एक तर भारतीय कायदा मोडला, बाहेर जात असताना जी काही सगळी कागदपत्रांची पूर्तता करावी ती केली नाही, परदेशाचा म्हणजे अमेरिकेतला कायदा मोडला आणि आंतरराष्ट्रीय कायदा मोडला. असे हे गुन्हेगार असलेले हे काही कोणी देशसेवक नव्हते, हे काही काही भलं करायला गेलेले नव्हते, काही क्रांतीवीर नव्हते. म्हणजे हे समजून पण घ्यायला तयार नाहीत. हे अशा लोकांचं तुम्ही भलामण करायला लागलात. आणि पुन्हा मुद्दा जो उपस्थित करतो की त्यांना कशा बेड्या घाल, अरे ते चोर आहेत ना. अगदी आपल्या घरातलं जरी कोणी त्या विकास दुबेचं एन्काउंटर झालं उत्तर प्रदेशमध्ये, आणि जेव्हा हे सगळं जातीचं कार्ड खेळतात ना, त्या बदमाशांनी याचं उत्तर द्यावं. विकास दुबेच्या घरच्यांनी, विशेषतः त्याच्या आईनी सरळ सांगितलं की तो गैरकृत्य करणारा तो गुंडच होता, त्याचं मला तोंड सुद्धा पाहायचं नाही, त्याचं परस्पर तिकडंच अंत्यविधी करून टाकावं. इतकी ताकद त्या एका सर्वसामान्य महिलेने, प्रत्यक्ष जन्मदात्या आईनी आपल्या गुंडा पोराच्या बाबतीत दाखवली की मला त्याचं तोंड पाहायचं नाही, मी पण त्याचा निषेध करते म्हणून.
ही खरी राष्ट्रमाता आहे. आणि इथे आपल्याच घरातलं मूल असलं तरी तुम्ही त्याचं कौतुक करणार आहात. ते अवैधरित्या अमेरिकेमध्ये घुसखोरी करायला लागलेत आणि तिथे पकडले गेलेले आहेत ते, म्हणून त्यांना भारतामध्ये आणल्याच्या नंतर काय त्यांच्या गळ्यामध्ये हार घालायचे होते का? त्यांच्या स्वागतासाठी लाल पायघड्या पसरायच्या होत्या? आता कुठे मोदीची छप्पन इंच छाती, अमेरिकेचं विमान भारताच्या लष्करी विमान भारताच्या विमानतळावर उतरू दिलं म्हणून. अरे ते काही नागरिकाच्या वाहतूक करणाऱ्या विमानातून आणल्या जात नाही, लष्करीच विमान असतं ते. आणि ह्याच्यासाठीचे आंतरराष्ट्रीय कायदे आहेत. उगाच काय मोदीला काय वाटलं आणि ट्रम्पला काय वाटलं असं नाही चालत त्याच्यामध्ये काही. अवैध नागरिक तिथून उचलून ते कुठल्याही देशाचे कळल्याच्या नंतर त्या देशामध्ये पाठवण्याची प्रक्रिया आहे, सरळ साधी प्रक्रिया आहे. आपलं विमान का नाही पाठवलं? हे तर असे डोके चालतात की बस, जस काय ते कोणी तिथं हे होते, बरं ते काही वाट पाहणार आहेत. आपणही आपल्याकडे परदेशी नागरिक सापडल्याच्या नंतर, घुसखोर सापडल्याच्या नंतर त्यांची काही वाट पाहणार आहेत का? आंतरराष्ट्रीय नियमाप्रमाणे त्यांना उचलून त्या त्या त्याच्या देशामध्ये नेऊन टाकूनच देऊत ना. का त्याची वाट पण नाही. नाही, तुमच्या नागरिकांना तुम्ही सन्मानाने येऊन जातो, पण आम्ही त्यांना खाऊपिऊ घालतो, त्यांची पूजा करतो, त्यांना फुलं वाहतो. काय चाललंय काय? काहीही याच्या राजकारणाचा काही संबंध नाही. मोदीचा, भाजपचा, अमित शहा, संघाचा कशाचा काहीच संबंध नाही. ही एक प्रशासनिक अशी गोष्ट आहे. आंतरराष्ट्रीय कायदा असं सांगतो की कुठल्याही देशामध्ये दुसऱ्या देशाचे दुसरीकडचे अवैध नागरिक आढळल्याच्या नंतर त्यांच्या संदर्भात काय कारवाई करावी, तर ती त्यांना काय म्हणता येईल, त्यांची सगळ्यांची माहिती घेऊन त्यांना ज्या देशाने त्या देशामध्ये वापस पाठवावे. आता पुढची कारवाई काय करायची ते भारतानं ठरवावं. मग त्यांनी इथं आल्याच्या नंतर अवैधरित्या पुन्हा काही करू नये म्हणून त्यांना बेड्या घातल्या म्हणून तुम्हाला दुखायला काय झालं? चोर तो चोर आहे ना, आपला झाला तरी काय झालं? म्हणून मी ते विकास दुबेचं उदाहरण सांगितलं. भारतीय नागरिक आजही परदेशामध्ये जाऊन विशेषतः अमेरिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सन्मानाच्या जागेवरती आहे. तिथं इन्कम टॅक्स भरण्यामध्ये आपली जी लोकसंख्या आहे त्याच्या दुप्पट करदात्याच्या ह्याच्यामध्ये आपले नाव आहेत. भारतीय लोकांचा, अशा लोकांचा प्रचंड मोठा अभिमान अमेरिकनांनाच आहे. आम्ही तुम्हाला आमचं उदाहरण सांगतो अनालायझरचं. अनालायझरला परदेशातून, अमेरिकेतून विशेषतः मिळणारं उत्पन्न भारतातल्या उत्पन्नापेक्षा जास्त आहे. हे कुठलं चॅनल आहे की ज्याला भारत परदेशातले मराठी लोक पाहतात म्हणून त्यांच्या काउन्सिलेटनी मागच्या वर्षी Sushil Kulkarni ंना बोलून चार तास त्यांच्याशी चर्चा केली. तुमच्या बाबतीमध्ये सन्मानाची भावना अमेरिकनमध्ये आहे, प्रशासनामध्ये आहे, पण त्याच वेळी तुमचे जिथं अवैध असे नागरिक घुसून बसले असेल तर त्यांचं काय कौतुक करणार आहेत ते?
आज ज्या पद्धतीने ह्या ट्रम्प प्रशासनाने तातडीनं पावलं उचलली, आपल्यासाठीच नाही जगभरामधून जिथून जिथून त्यांच्याकडे आलेले अवैध नागरिक आहेत त्या सगळ्यांना वापस पाठवण्याचं धोरण त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्याकडे सुद्धा आपल्यासारखे लिब्रांडो आहेत, ब्लॅक लाईफ मॅटर सारखे. त्या क्लाईव्ह लाईफचं तर आम्ही नेहमी उदाहरण सांगतो. तो तो जो त्या पकडलेला होता, चोरी करताना पकडलेला एक काळा माणूस, त्याला त्याचा पोलीस कोठडीत नेत असताना पोलिसांनी जे काही जबरदस्ती केली असेल, त्याला मारहाण करायचा प्रयत्न म्हणा किंवा जे काही त्याच्यामध्ये गुदमरून त्याचा मृत्यू झाला. ते तर तसं होऊच नाही, प्रत्येकाच्या जीवाची काळजी याच्यात काही वाद नाही, पण तो होता कोण असा जेणेकरून त्याच्यासाठी तुम्ही त्याचे पुतळे उभे करावे, तर त्याच्यासाठीच ब्लॅक लाईफ मॅटर म्हणून चळवळ उभी करावी, त्याची भारतामध्ये प्रतिक्रिया का उमटत नाही म्हणून छाती बडवावी. आता हे जे अवैध नागरिक तिथं काही कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी केलेले नव्हते, त्यांनी कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केलेली नव्हती, त्यांचं कुठलंही समर्थन करायचं काहीच कारण नाही, आपले जरी असले तरी ते. त्याच्यामुळे जी एक स्वच्छ भूमिका आपल्याही प्रशासनाने घेतलेली, मोदी प्रशासनाने घेतलेली, त्याचं कौतुक करायचं सोडून हे टीका करायला बसले उलट. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये ह्यांना हे पण कळत नाही की असं करण्यामध्ये तुम्ही निसंदर्भ होत चाललेला आहात. हे अवैध नागरिक जेव्हा तिथे घुसून बसलेले होते ते आपल्या तिथे वैध पद्धतीनं काम करणाऱ्या नागरिकांसाठीचे किती त्रास आहे हे लक्षात घ्या. तरी सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की भारतीयांची संख्या फार किरकोळ आहे त्या तुलनेमध्ये. एकूण त्यांच्याकडे जे अवैध नागरिक आहेत त्या तुलनेमध्ये भारतीय असे अवैधरित्या गेलेले फार कमी आहेत. उलट भारतीयांचा त्यांना यासाठी अभिमान आहे की आपले लोक जे तिथे जातात तिथे व्हॅल्यू ॲडिशन अतिशय मौलिक अशी गोष्ट ते त्यांच्या व्यवस्थेमध्ये प्रदान करतात, आपल्या प्रतिभेमुळे, आपल्या शैलीमुळे, आपल्या गुणांमुळे. कर भरतात. अडीच तीन टक्के असताना सहा टक्केच्या पुढे करदात्यांची संख्या आहे भारतीय अमेरिकेमधल्या, कारण की आपली लोकसंख्या तीन टक्केच आहे, म्हणजे आपण आपल्या लोकसंख्येच्या दुप्पट इतका आपला वाटा तिथल्या इन्कम टॅक्सच्या ह्याच्यामध्ये आहे. हे सगळं माहीत असताना हे ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या ज्या बदमाशांची बाजू घ्यायला लागले, आमची अडचण ती आहे. जो माणूस तिथे अतिशय चांगलं असं काम करतो त्याच्यावरती जर काही अन्याय झाला तर त्याच्या संदर्भामध्ये आपण सगळे ठामपणे त्या आपल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहू. पण ह्याच्या नेमकं उलट जो अवैध पद्धतीनं काही करतो आहे त्याची बाजू घ्यायचं कारण काय आपलं जरी असलं तरी. अजून एक फार महत्वाचा मुद्दा ह्याच्यातून जो समोर येतो आहे तो, ज्या पद्धतीने अमेरिकेनं ठामठोक हे पावलं उचलून ती नागरिक अशी सगळे ज्या काही हे अवैध वस्ती करणारे जे लोक आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या देशामध्ये वापस पाठवायची सुरुवात केलेली आहे. ही प्रतिक्रिया ही प्रक्रिया सगळ्या देशात जगात व्हायला पाहिजे.
प्रत्येक ठिकाणी जे अवैध नागरिक घुसलेले आहेत ते काढून त्यांना त्यांच्या देशात वापस गेलं पाहिजे. ह्याच्यातून पितळ जे उघडं पडणार आहे ह्या सगळ्या बदमाशांचं, की जे सगळे हे कौतुक करतात ते देश आहेत ते देश, उदाहरणार्थ आपल्या बाजूचा पाकिस्तान, पाकिस्तानमध्ये जे आहे तेच राहायला तयार नाही तर कुठल्या तोंडानं ते ठिकाणी अवैध नागरिक जाऊन काही करणार आहे? तुम्ही तुमच्या देशाची व्यवस्था अशी ठेवलेली आहे वाईट, किंवा बांगलादेश काय, श्रीलंका काय, काय आपल्या आजूबाजूचे देश आहेत त्यांची काय व्यवस्था आहे. हे आपले हेच लिब्रांडू जे आता छाती बडवायला लागलेत की आपले हे अवैध नागरिक वापस आल्याच्या नंतर यांनी याचं उत्तर द्यावं. दोनच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. श्रीलंकेमध्ये ज्या पद्धतीनं अन्नधान्याची टंचाई निर्माण झालेली होती, हे आता भारतावरती सुद्धा आता कसं काही दिवसामध्ये येईल आणि आपल्यासाठी सुद्धा कसे भिके कंगाल भुके कंगाल होतील आणि अन्नधान्यासाठी रांगा लागतील असे अग्रलेख लिहिले आहेत. जेव्हा की आपण अन्नधान्याच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण स्वयंपूर्ण आहोत. आणीबाणीच्या त्या मागच्या पुढच्या काळामध्ये बाहेरून जो काही मिलोसारखा गहू येत होता त्याच्यातून जे काही आपल्याला लाजीरवाण्या पद्धतीनं आपलं सगळं हे करावं लागलं होतं त्याला पूर्णपणे बाजूला ठेवून आपण जी हरित क्रांती केली आणि ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण काय म्हणता येईल त्याला अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण स्वयंपूर्ण झालो. खाद्यतेल आणि डाळी असे दोनच सध्याचे त्यातल्या त्यात आपल्यासाठी गंभीर विषय आहेत खाद्य म्हणजे खाण्याच्या पदार्थाच्या बाबतीमध्ये, की अजून आपण पूर्णपणे स्वतःच्या हे नाही, आपल्याला काही प्रमाणामध्ये आयात करावी लागते. हे काहीच समजून न घेता ज्या पद्धतीनं हे असं वागायला लागलेत, आज अमेरिकेनं जे पाऊल उचललेलं आहे ते अतिशय स्वागतार्ह आहे. आपल्या देशातले जे हे नागरिक गुन्हे त्यांनी अमेरिकेच्या दृष्टीनं केलेला आहे, आपल्याही कागदपत्रांचे योग्य न ठेवून गुन्हा केलेला आहे, कायदा मोडलेला आहे, आंतरराष्ट्रीय कायदा मोडलेला आहे, त्यांनी ते हाकलून दिलेलंच आहे. आपणही त्यांच्यावरती योग्य ती शिक्षा आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. आणि ज्या तातडीनं अमेरिकेनं हे धोरण अवलंबलेलं आहे, प्रत्यक्ष राबवलेलं आहे, नुसती बडबड न करता भारताने सुद्धा तातडीनं आपल्या देशामध्ये जितके कुठले हे घुसपैठिया जे सगळे अवैध नागरिक विशेषतः रोहिंग्या घुसून बसलेले त्यांना तातडीनं सगळ्यांना बाहेर काढलं पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.